नमस्कार, मी पक्षीमित्र राजेंद्र गाडगीळ. BirdsAdvocy Urban Birds of Jalgaon या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या सबस्क्रायबर मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, आपले आभार मानावे तेवढेच कमी आहेत. पक्षी संवर्धन, जतन आणि पक्ष्यांचा अधिवास ते रक्षण, त्या संदर्भामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्याला एक आवाज देणं, याचबरोबर इतरही वैज्ञानिक घटना, जसं आता आपण खगोलावरती 2-3 एपिसोड्स केलेले आहेत, असे आपण सातत्याने प्रसिद्ध करत आहोत. आपण सर्वांनी भरपूर पाठिंबा दिलेला आहे, उत्तम प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. माझी विनंती आहे की हे चॅनल जेवढं अधिकाधिक विकसित होईल, ग्रो होईल, तेवढंच पक्षी संवर्धन, पर्यावरण संवर्धन, पक्ष्यांचं अधिवासाचं संवर्धन आणि त्याबद्दल निर्माण झालेल्या समस्या ह्या आपल्याला वेशीवर टांगता येतील, त्याबद्दलचे प्रश्न लोकांपर्यंत नेता येईल, जनजागृती करता येईल आणि त्याच्यातनं काही प्रश्न सुटतील का हेही आपल्याला पाहता येईल. तर आपण तर माझ्या चॅनेलमधल्या सर्व व्हिडिओ बघाच, पण सोबतच अधिक सबस्क्रायबर मिळतील यासाठी या आपल्या BirdsAdvocy Urban Birds of Jalgaon या चॅनेलला सहकार्य करा. मी राजेंद्र गाडगीळ पक्षीमित्र, मला सहकार्य करा आणि आमची जी या संदर्भात विचार मांडण्याची उमेद आहे ती उमेद अधिक कशी वाढेल, उत्साह कसा वाढेल हे बघा, असे आपल्याला आग्रहाची विनंती. धन्यवाद. येणारं नवं वर्ष हे आपल्या सर्वांना निरोगी जावो याच सदिच्छा.